बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक, आपल्या सर्वांच्या राजमाता, तमाम बौद्धांच्या नेत्या आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर त्यांना व त्यांच्या धम्मकार्याला पंचांग प्रणाम करून आजच्या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्या सर्वांचे स्फूर्तिस्थान आणि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया संस्थेचे राष्ट्रीय समता दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष, संस्थेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि ट्रस्टी बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर साहेब, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित असणारे या ठिकाणी त्यांचा देखील या ठिकाणी आदरणीय डॉक्टर हरीश रावलिया साहेब ट्रस्टी चेअरमन, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय ॲडव्होकेट सुभाष दंदाळे साहेब ट्रस्टी रिपोर्टिंग चेअरमन, त्याचप्रमाणे दुसरे ट्रस्टी पोळ साहेब, बडगे साहेब, संस्थेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आदरणीय भांडरे साहेब, या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, खऱ्या अर्थाने ज्यांनी खूप मेहनत घेतली या कार्यक्रमासाठी असे राष्ट्रीय संघटक आदरणीय गणवीर साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे संघटक आदरणीय भीमराव फुसे साहेब, विजय चोरपगार साहेब आणि सर्व समता दलाचे सर्व अधिकारी, त्याचप्रमाणे जिल्ह्यातून आलेले सर्व जिल्ह्यांचे सर्व पदाधिकारी, सर्व जिल्हाध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी, सर्व नागपूर विभागातील असणारे पूर्व पश्चिम महानगरचे अध्यक्ष, त्यांचे सर्व नगराचे शाखेचे सर्व कार्यकर्ते, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक शिक्षिका, आपल्या सर्वांना जय भीम. जरा जोरात एकदा जय भीम. जय भीम, जय भीम, जय भीम. या ठिकाणी बरेच वक्ते, जवळजवळ 14 वक्ते या ठिकाणी बोललेले आहेत, त्यामुळं साहेबांचं आपल्याला खऱ्या अर्थाने ऐकायचं आहे. मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही, फक्त या ठिकाणी एवढं सांगण्यासाठी मी आलेलो आहे. दीक्षा नाही कोणाच्या बापाची, दीक्षा नाही कोणाच्या बापाची, ती आहे जनतेची आणि भारतीय बौद्ध महासभेची, भारतीय बौद्ध महासभेची. आणि म्हणून खऱ्या अर्थाने दीक्षा मी नागपूरकरांचं या ठिकाणी महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्याने आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो की या ठिकाणी जे काय मनुवाद्यांचे जे काय कट कारस्थान चालू केलेलं होतं, जे काय पार्किंगच्या नावाखाली दीक्षाभूमी पोखरण्याचं काम चालू केलेलं होतं, पण आपण नागपूरकरांनी जागरूकतेने या ठिकाणी खऱ्या अर्थाने भारतीय बौद्ध महासभेच्या खांद्याला खांदा लावून इथले नागपूरमधील असणारे सर्व इतर संघटना असतील, मंडळ असतील, या सर्वांनी भारतीय बौद्ध सभेत येऊन या ठिकाणी एक कट कारस्थान उद्ध्वस्त करण्याचं आपण काम केलेलं आहात. त्याबद्दल नागपूरकरांचं मी जाहीरपणाने या ठिकाणी अभिनंदन करतो.
बंधू आणि भगिनींनो, एक लक्षात ठेवा की या ठिकाणी आपल्याला आता इथून पुढे आदरणीय आपल्या सर्वांचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर सांगतात की आता आपल्याला रडायचं नाही, आता आपल्याला काय करायचं आहे, लढायचं आहे आपल्याला. आता इथून पुढे आपली लढाई खऱ्या अर्थाने आपल्याला चालू झालेली आहे. कारण तथागत भगवान बुद्धाचा जो धम्म आहे, आम्ही नेहमी सांगतो, the Buddhist Society of India आता पहिली राहिलेली नाही, आता लक्षात ठेवा. आणि म्हणून तथागत भगवान बुद्धांच्या या ठिकाणी आमच्या एका डोळ्यामध्ये शांती आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एका डोळ्यात आमच्या क्रांती आहे, या आता आपण विसरू नका. आणि परत एकदा या ठिकाणी जे काय स्वतःला स्वतःला अध्यक्ष समजतात, मग ते चंद्र पाटील असो, अजून कोण असो, बाबासाहेबांच्या परिवारावरती परत का आपण का बोलण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यात तुम्हाला येऊ देणार नाही, याची आपण खुणगाठ बांधा. कारण बाबासाहेबांचा परिवार हा आमच्यासाठी जीव की प्राण आहे, त्यांच्यावरती कोण बोललं तर त्यांना आम्ही सोडणार नाही, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. आज बाबासाहेबांचा परिवार आज रात्र दिवस आपल्यासाठी काम करतोय. बाबासाहेब आंबेडकर, भैयासाहेब आंबेडकर, मीराताई आंबेडकर, आज भीमरावसाहेब आंबेडकर असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील, आनंदराज आंबेडकर असतील, रात्र दिवस या ठिकाणी समाजावरती कोणताही प्रश्न आला तर पहिल्या राजघरातून हे राजपुत्र बाहेर पडतात, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. भीमा कोरेगावचा इतिहास आपल्याला माहिती आहे, हा इतिहास इथे आम्हाला करायला लावू नका. आणि म्हणून इथली जी काय समिती आहे, ही काय दीक्षाभूमीची समिती आहे, ही आपण ताबडतोब शासनाला आमचं आव्हान आहे या ठिकाणी ही बरखास्त करून या ठिकाणी आदरणीय भीमराव आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी समिती स्थापन करावी, अशी आमची आजच्या ठिकाणी या ठिकाणी मागणी आहे. हे या ठिकाणी मी जाहीरपणाने आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि खऱ्या अर्थाने आज सर्व जिल्ह्या जिल्ह्यातून या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहेत. मी आपल्या सर्वांना माहीत आहे, भीमराव साहेबांच्या आदेशाने 35 जिल्ह्यांचे आपण 58 जिल्हे केलेले आहेत. या 58 जिल्ह्यांना आपण टार्गेटनं आपल्याला काम करावं लागेल. फक्त येऊन भाषणबाजी करून चालणार नाही. आता मैदानातली लढाई आपल्याला लढायची आहे. समता सैनिक दलाचं सगळ्या जिल्ह्यांना आपण टार्गेट दिलेला आहे. पुढच्या 15 दिवसामध्ये त्याचा आढावा महाराष्ट्र राज्याच्या वतीने घेणार आहे. प्रत्येक जिल्ह्याने 2200 सैनिक बनवायचे आहेत, हा आपल्याला सगळ्यांना अगोदरच आदेश दिलेला आहे. या आदेशाचा आपण सर्वांनी पालन करायचं आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती सैनिक झाले याचा लवकरच आपण आढावा घेणार आहोत. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी ही जी काय स्मारक समिती आहे, या ठिकाणी जे काही आंदोलन चालू आहे, आता bhartiy bodha mahasabha शांत बसणार नाही. जसं आता खोब्रागडे साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र राज्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी या शासनाला आणि इथल्या लोकांना आम्ही जाहीरपणाने सांगू इच्छितो या 15-20 दिवसामध्ये आपण आपला ताबडतोब निर्णय देऊन आज 7/12 भारतीय बौद्ध महासभेच्या नावावरती करावा, नाहीतर संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी आंदोलन छेडलं जाईल, याची आपण नोंद घ्यावी, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि 68वा धम्मचक्रप्रवर्तन दिनाच्या वतीने आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या प्रती, आपल्या कुटुंबाच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय बुद्ध, जय भीम, जय भारत.